आदमापुरातील बाळूमामांचा ओरिजिनल फोटो, बाळूमामांची कोल्हापुरी चप्पल, बाळूमामांची भंडाऱ्याची पिशवी, त्यांची पालखी, त्यांचा पलंग आणि बाळूमामांचा आदमापुरातील एकंदरीत वास्तव्य. हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा मित्रांनो. यामध्ये बाळूमामांनी आदमापुरात कुठं वास्तव्य केलं आणि त्यांच्या स्पर्शानं पावन झालेल्या वस्तू देखील दाखवलेल्या आहेत.
चांग भलर हे दिवटी दीपमाळ उजळे.
त्यांची चप्पल, छत्री, काठी, भंडारीची पिशवी, परत हा पलंग अशा वस्तू इथं आहे.
या व्यतिरिक्त जुनी धान्याची कोठारे, सुशोभित असा लाकडी वाडा, या सर्व गोष्टी बघायला आम्हाला बाळूमामा देवालय ट्रस्टचे अध्यक्ष धैर्यशील भोसलेजी घेऊन गेले होते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की जय बाळूमामा लिहा.
दोरी सांभाळ तू या जीवाला, चांग भलर देवा, चांग भलर बाळूमा.